Hotgi station ग्रामपंचायतीचे लिपिक विक्रम बंडगर यांना मारहाण केल्याप्रकरणी माजी सरपंच जगन्नाथ गायकवाड यांच्यावर गुन्हा दाखल झाला.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील होटगी स्टेशन ग्रामपंचायतीचे लिपिक विक्रम बंडगर यांना कार्यालयात काम करत असताना काही विषयावरून जबाबदार धरत गावचे माजी सरपंच जगन्नाथ गायकवाड यांनी त्यांना शिवीगाळ करत मारहाण केली. या संदर्भात वळसंग पोलीस ठाण्यात लिपिक विक्रम बंडगर यांनी फिर्याद दिली. माजी सरपंच जगन्नाथ गायकवाड हे पदावरून गेल्यापासून ग्रामपंचायत लिपिक विक्रम बंडगर यांना वेळोवेळी त्रास देत असल्यानं यातूनच हा प्रकार घडला असावा. दरम्यान या संदर्भात पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांना निवेदन देऊन माजी सरपंच जगन्नाथ गायकवाड यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी ग्रामपंचायत कर्मचारी संघटनेकडून करण्यात आली. याबाबत वळसंग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. दरम्यान घडलेल्या घटनेबाबत लिपिक विक्रम बंडगर यांनी अधिक माहिती दिली.
मी होटगी स्टेशन येथील ग्रामपंचायतमध्ये लिपिक या पदावर कार्य करत आहे. गेल्या 9-10 वर्षापासून कार्य करत आहे. तर मला दिनांक 17/9/2025 रोजी दुपारी 12च्या दरम्यान आमच्या गावातील माजी सरपंच व विद्यमान ग्रामपंचायत सदस्य जगन्नाथ शिवाजी गायकवाड यांनी ग्रामपंचायत ऑफिसमध्ये येऊन अवाच्य भाषेत शिवीगाळी करून मला मारहाण करण्यात केलेली आहे त्यांनी. त्या संदर्भात मी वळसंग पोलीस स्टेशन येथे फिर्याद दाखल, त्यांच्याविरुद्ध फिर्याद दाखल केलेली आहे. असं म्हणणं आहे, गावात मी त्यांची बदनामी करत आहे, असं काही खोटे नाटे आरोप करत आहेत. मेन म्हणजे त्यांचे जेव्हापासून त्यांचं पद गेलेलं आहे तेव्हापासून ते असंच येडवणे वागत आहेत. ते रोज कोणत्या ना कोणत्या कारणावरून भांडणं करत आहे ग्रामपंचायतमध्ये सतत. आणि याच्या आधी ग्रामपंचायत बॉडीने बी त्यांच्याविरुद्ध NCR दाखल केलेलं आहे. आता माझी मागणी एवढीच आहे की त्यांच्यावर शासनाने कडक कडक कारवाई करण्यात यावी, हीच मागणी आहे त्यांच्यावर.
जिल्हा परिषद नगर परिषद कर्मचारी युनियन, ग्रामपंचायत होटगी, दिनांक 17/9/2025 रोजी कर्मचारी लिपिक विक्रम नागनाथ बंडगर यांना मारहाण जगन्नाथ शिवाजी गायकवाड यांनी केलेली आहे. तरी त्यांना कठोरात कठोर कारवाई व्हावी, लवकरात लवकर शासनाने निर्णय घ्यावे. निवेदन कलेक्टर ऑफिस व SP यांना दिलेले आहे.